ही भिवंडी आहे, इथे marathi कशाला बोलायचं? अबू आझमींच्या या वक्तव्यावर आता मोठा वाद निर्माण झालाय. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी marathi बोलण्यास नकार दिला. आझमींच्या या वक्तव्यावरून आता राजकीय वातावरण तापलं असून मनसेसोबत भाजपनेही त्यांना इशारा दिलाय. त्यांच्या या marathi विरोधातील वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण झालाय. भिवंडीतील कल्याण रोडवरील रुंदीकरण थांबवण्याच्या मागणीसाठी अबू आझमी हे मंगळवारी भिवंडीत आले होते. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी मराठीमध्ये बोलण्यास नकार दिला. यावर अबू आझमी यांनी मराठीत उत्तर देण्यास टाळाटाळ केली होती. marathi हिंदीमध्ये फरक काय? मी marathi बोलू शकतो, पण मराठीत बोलण्याची गरजच काय? ही भिवंडी आहे, असं वादग्रस्त विधान अबू आझमी यांनी केलं. आझमींच्या या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनसेने त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलंय. अबू आझमी, तुम्ही महाराष्ट्रात राजकारण करताय, त्यामुळे महाराष्ट्रात राजकारण करत असताना उत्तर भाषेतील भैयाची तुम्हाला काळजी वाटते का, असं देखील त्यांनी म्हटलंय. भिवंडी महाराष्ट्रात आहे आणि इथे मराठीच चालणार. तुम्हाला marathi बोलायला लाज वाटत असेल तर तुम्हाला मनसे स्टाईल उत्तर देण्यात येईल, असा इशारा परेश चौधरी यांनी त्यांना दिलाय.